तुम्हाला काय पिसाळा कुत्रं पित्र चावले काय?
सोने.
उद्या एकादस आज नाही, उद्या एकादस आज मटण आणायचं म्हणतात म्हणून म्हणजे तुम्हाला मी हां
काय सोने.
चेष्टा केली तुझी, खरं खरं नाही आणणार.
सोने.
दगडच घालीन डोक्यात मटणाचं नाव घेतलं तरी मटण सोडायचं आणि माळ घालायची.
ए सोने, कमन.
मी तुम्हाला त्या दिवशी सांगितले नाही, मी खरं सांगितलं दादा त्यांना मला खायचं बंद करायचं, मला माळ घालायची.
चेष्टा केली म्हणलं तर मी आरूला सुद्धा म्हणलंय मागा आपल्याला आणायचं नाही म्हणून.
काय
सोन्या सोन्या म्हणलं त्याला म्हणलं.
नाही आणायचं उद्या एकादश आहे, उद्या मोठी एकादश आहे आषाढी.
ए सोन्या,
बघा आमचं कुत्रं
सोन्या
काय म्हणतंय,
हं?
काय म्हणतंय
झोपलाय ना भाड्या.
मामा. आरू नीट झाली का बघा एकदा जरा, बघा नीट झाली तर महाग आणा म्हणजे होईल नीट.
हं?
जा बरं तिला ब- नीट झाली का बघा.
कडक आहे बघ ते, कानाला हात लावल्यावर चिडत बघ ती.
झाली असली नीट तर आणा तिला महाग, म्हणजे गुलाम कुत्रं बित्र आहे म्हणलं इथं.
ते सोन्या आलाय म्हणा तुझ्या. तुला खरंच वाटलं काय मग?
माझं खरंच मस्तकच फिरलं तुमच्यावर.
काय राव असं असतंय का?
तसंच असतंय, डोकं कमन खातात मग तुम्ही उगं दिवसभर. माणसाने सगळी पुसापुशी केली इकडून तिकडून, कशामुळे केले सगळं की एकादश आहे उद्या, मोठी एकादश आहे, तुम्हाला धरायची नाही का?
धरणार आहे ना,
तुमच्यासाठी पाहिजे ते करते, साबुदाण्याची इडली करते, नंतर साबुदाण्याचे आप्पे करते, शाबूची खिचडी करते, भगरीचा भात करते, आमटी करते, आणखीन काय करायचंय? चिप्स तळते. हां भांडायला लागले मग तुम्ही नाही तेच कुठं ना कसं करता.
भांडाय का म्हणून लागलीस मला? एखाद्या धरणार आहे मी, न- धरीत असताना सुद्धा भांडते का मला तेच कळा नाही मला.
माझं म्हणणं काय आहे की आपण देवदेव तर दुसरा काय घडत नाही, एवढं तरी घडवायचं आपल्या हाताने पुण्य.
हम्म.
ते गाढव आणि चरा पण एखादंच धरा म्हणलेली मन आहे ना माहिती.
उठ. एक मिनिट एक मिनिट आराम.
बघा हां आला फोन.
हा बोला साहेब, बोला साहेब. ते अमरला सांगितलं. बरं बरं, धन्यवाद धन्यवाद बरं का. हो हो, लागतो लागतो आता मागे. हा ठेवू का?
काय जीव आहे माणसावर तर तुमचा अवघ.
अरे हे मुख्या प्राण्याला एवढा जीव लावतोय मी आणि तुझ्यावर लावणार नाही होय.
हां नाही नाही तुम्हाला नाही कुणाचा अजी माहीत,
काय बोलत बघ ही किती किती गरीब आहे बघ बरं ही. हम्म?
तुम्हीच आणलेलं आहे ना कुठून तरी उचलून आणलं होतं ना याला.
हम्म. बस स्टँडला होतं, बस स्टँडला.
घ्या पपी. हां लय लहान होतं आणलं तेव्हा, किती मोठं झालं.
हम्म.
काय नाव आहे आपल्या त्या सोन्या?
सोन्या.
मी असं विचारते प्रश्न तुम्हाला, जसं काय मला माहितीच नाही काही काही गोष्टी.
सोन्या आहे, सोन्या हो.
चावण बरं काही पपी घेतान <laughs> चाटीन तोंड. मया करा, मया करायचा विषय नाही ह्याच्यात काही, मया करावं लागती. पण काय होतं माहिती का, त्याचा केस पोटात गेला का त्याने दमा होतो.
काय नसतं होत मला. कुत्रं चावलंय, मांजर चावलंय, पुन्हा अजून अं, माकड चावलंय,
चावल्याचा विषय नाही इथं, इथं चावल्याचा विषय नाही. येड्याची जत्रा आणि कारभारी सतरा. चावल्याचा विषय नाही, मी तुम्हाला चावायचा विषय नाही म्हणायला लागले मी.
मला काहीच फरक पडला नाही आतापासून. हम्म.
त्याचा केस तोंडात गेला का त्याने दमा होतो.
आता केस काय चावलंय ती काय झालं नाही, केस आणि काय होणार आहे?
तुम्ही रान जाणार आहे, तुम्हाला कशाने काय होतंय.
काहीतरी उगा आपलं फेकायचं, काहीतरी आपलं उगा फेकी जाऊ नको, बोलायचं नीट बोल.
बरं जेवढे माझे तुम्ही ब्लॉग बघतात तेवढे जण कमेंट करून मला नक्की सांगा की कुत्र्याचा केस तोंडात गेला ना तर मग दमा होतो का नाही मांजरीचा कुत्र्याचा, मग तुम्हाला सांगते.
हो मांजर बी चावलंय मला.
तुम्हाला मीच चावले नाही आजपर्यंत कधी, मला वाटतं मी बी एकदा चावावं.
हं?
नगय बाबा, हे- ह्यांच्यापेक्षा तुझं तुझं विष जास्त चढेल मला. तू तर विषारी लय. नग नग नग, लय अवघड होईल.
काय झालं? काय काय कशाचा विषय माझ्यात?
नागिन आहेस तू, नागिन.
विषारी नागिन आहे मी.
हा.
आजपर्यंत बरं तुम्हाला डंक मारला नाही कधी मग विषारी नागिनी.
अचानक मारू शकते, अचानक.
होय, मग तुम्ही माणसासोबत लग्न करायचं ना, नागिनीसोबत लग्न कशाला केलं?
हम्म. चुकलं माझं तेच अंदाजा.
मग आता माफी सुधारा, चूक सुधारा, आता मला जाऊ द्या मग.
अंदाजा गेला, अंदाजा वाया गेला.
कस काय बरबाद बरबाद झालात.
हम्म. काय आता मी कशाला म्हणतोय तोंडाने, तूच म्हणून दाखवलंस.
हो, लय जिंदगी बरबाद झाली लोखंडे साहेब, तुमचं काय खरं नाही.
काय खरं नाही.
हम्म.